त्यांची जी मागणी त्यांना ते करतील, माझी मागणी हे माझ्या समाजाची, आम्ही आमच्यावर ठाम आहे. त्यांच्या याच्यावर काय बोलायची गरज नाही, ज्याला त्याला अधिकार आहे. मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय, काय बोलावं त्यांना.
सगळे सोयरेबद्दल त्यांना जरा.
हो तेच ना, त्यांना काय बोलावं आता. SC STला कोणी धक्का लावू शकतं का, जे संविधानानं आरक्षण दिलं त्याला? जाऊ त्यांना काय म्हणायचं ना, ते त्यांचा विषय, मी त्यांच्यावरती बोलतच नाही पहिल्यापासून. त्यांना विरोधक आम्ही मानलेलंच नाही. त्यामुळे आमची मागणी OBC आरक्षणातून ते आम्ही घेणार आहे. त्यांना काय दिशाभूल करायचं कळते, SC STला चांगलं कळतं. SC STवाले खूप हुशार आहेत, कोणाला धक्का लागेल का नाही लागत, खूप म्हणजे लय हुशार आहेत. त्यांना माहिती आहे त्यांचं आरक्षण हे संविधानानं दिलेलं आहे, त्यांना धक्का लागतोय नाही लागत, यांनी सांगितल्यानं काही फरक नाही पडत. पण यांच्यावरती आम्ही बोलतच नाहीत, कारण यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही. यांना काय म्हणाय आंदोलन करायचं आहे त्यांना अधिकार त्यांनी करावं, आम्ही OBCतून आरक्षण घेणार. मी म्हणतो मला हे प्रश्नच कमवून आहेत, मला काय कळत नाही. माझा काय संबंध आहे, भेटायला ये जाय काय, माझा विषय OBC आरक्षणाची, त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचा. कोंडीत कसे सापडले, तेच उभा करतात आंदोलन. कोंडीत काय सापडले, तेच पुरस्कृत करतात आंदोलनाला. कोंडीत काय सापडले, नाटकं करतात. कोंडीत काय सापडले,
तेच म्हणजे कोण?
सरकार. दुसऱ्याला काय येडं समजते काय ते सरकार, आमच्या आमच्यात लावून द्यायचं.
बच्चू कडू असे म्हणाले.
आमचं आमच्यात लावून द्यायचं म्हणजे काय काय प्रकार आहे?
शेवटी गावखेड्यातले OBC Maratha बांधव
सरकार जाणीवपूर्वक बळ देतं या आंदोलनाला तुमच्या मागण्या लांबणीवर पडावं म्हणून.
का शक्यता असू नये, का शक्यता असू नये, शक्यता का असू नये, का घडून येते अचानक, अचानक का घडून येते, का असू नये, शक्यता असू शकते. आम्हाला काय भीती नाही, आम्ही बोलणार बी नाहीत स्पष्टपणे. काय बोलायचं, 13 तारीख, 13 जुलै बोलायचंच नाही सरकार.
बातमी आहे ना. पण तुमची 13 जुलैपर्यंत तुम्ही काय बोलणार नाही.
नाही नाही, काय ज्याला आंदोलन करायचं त्यांनी करावं, त्या ज्याला त्याला अधिकारी, ज्याला काय मागणी करायची तो करू शकतो. आम्ही म्हणू शकत नाही करू नको, तेही आम्हाला म्हणू शकत नाहीत करू नको, ते दादागिरीनं म्हणू शकतात करू नको, पण आम्ही नाही म्हणू शकत कोणाला आंदोलन करू नको, कारण लोकशाहीचा अधिकार.
काय कारण आहेत अशी की तुम्हाला वाटतं की त्या जे आंदोलन ओबीसीचं होत आहे त्याला सरकारचं पाठबळ आहे? काय तुमच्या समोर आलेल्या घटना आहेत?
नाही येण्याची काय गरज आहे, तेव्हाच दिसते ना, लक्षात येतं. अचानक काही गोष्टी जर घडायला लागल्या लक्षात येतं. अगोदरच्या याच्यात काय फरक, आता काय फरक, आपलं तेव्हा लक्षात येतं ना. अगोदरच्या याच्यात कसं लोकशाही होतं, आता कसं आहे.
सरकारनं काय म्हणजे लय लक्षात येतो हो, तुम्ही पण त्यातलेच येतं, पण तेव्हाच लक्षात येतं.
नाही, पण असं काय मॉनिटरिंग करताय तुम्ही, काय लक्षात येतंय असं पर्टिक्युलर?
नाही नाही, शक्यता का असण्याची गरज नाही. असं काय इथून मागचं तर याच्यात लय फरक पडतो. सर्व नियोजित इतकं येणं बसा बसा सगळे म्हणजे ते तेव्हाच लक्षात येतो. राजकीय नेत्यांची चळवळ तेव्हाच लक्षात येते. राजकीय नेते कसे टप्प्याटप्प्याने निघाले तेव्हाच लक्षात येतं. ठरवून असलेलं तेव्हाच लक्षात येतं. तो बस मी येतो दुसऱ्या दिवशी, तेव्हाच लक्षात येतं ते. एकाएकीत असं येणं दमादमाने हे ते बांधवाला दोष देऊन काही उपयोग नाही. ते बसलेल्या सरकार
आता
पण हे
घडवून आणतं.
तुम्ही असं
तर तुमच्या आंदोलनाला पण आले होते ना, दुसऱ्याच दिवशी सगळे नेते लाईनने आले होते.
म्हणजे मुळ कसं आहे,
<clears throat> नाही नाही, लय फरक आहे बाबू. आम्ही रोज तेच करतो आणि तुम्ही रोज तेच करता. फक्त मीडिया पुढं तुम्ही बोला ना तर मी बोला ना.
आता तुम्ही म्हणताय हे आंदोलन सरकार पुरस्कृत आहे आणि ते म्हणतात की मराठ्यांचे सरकार लाड करतात आणि आम्हाला दुर्लक्ष करतात.
लाड करायला तर आम्ही 17-17 दिवस बसले उपोषणाला. तिने कोणते लाड केले बा सरकारने? ते 17-17 दिवस बसले तिने आम्हाला उपोषणाला. मी हे बघा व्यवस्थित हे लक्षात असू दे तुम्ही, मी त्यांना म्हणतच नाही आहे, त्यांनी करावं आंदोलन. मी त्यांना आंदोलन करणारा दोष देत नाही, प्रत्येकाला अधिकार आहे. सरकार घडून आणतंय, मी सरकारला म्हणतोय, त्यांना म्हणतच नाही. शेवटी एक ना एक दिवस त्यांचंही आंदोलन कधी ना काही संपणार आहे, आमचं पण संपणार आहे. गावखेड्यात आम्ही राहणार आहेत. सरकार बरोबर त्याचा डाव घडून आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण सरकारच्या एक लक्षात येत नाही कवा त्यांच्याच गळ्यात गुंतणार आहे, तेच अडचणीत येणार किती डाव टाकले तरी. पोलीस भरतीमध्ये ज्यांच्याकडे कुणबी आहेत त्यांना ओबीसीतूनच घेतलं पाहिजे. त्यांना कोणी जर EWS SEBCतून फॉर्म भरलेले असले आणि त्याच्यानंतर जर त्याच्याकडे कुणबीचं प्रमाणपत्र आलं असलं, सरकारनं तो मार्ग खुला केला पाहिजे. कारण EWSमधून इकडं कुणबीचं प्रमाणपत्र असल्यावर त्याला OBCत येता येत नाही, ते एक तर व्हायलाच पाहिजे. ॲडमिशनमध्ये आता मला माहीत नाही मुलींना शिक्षणात सवलत द्यायला लागले की नाही. मी तर तुम्ही आत्ता सांगितल्यामुळे मी आजच्या आज लगेचच माहिती घेणार आहे त्याची. आता सरकारनं मोफत केलेलं आहे, ते काय करतं ते केलं की नाही तेही बघतो मी.
नाही, जानेवारीमध्ये GR काढला होता, ते तुम्ही स्वतःहूनच तुमच्या उपोषणाच्या वेळेस सांगितलं होतं आणि तसं पत्रही दिलं होतं तर उच्च व तंत्र शिक्षण मंत्र्यांनी.
हो बघतोय मी लगेच 12 वाजेपर्यंतच बघतोय की त्यांनी केलेलं आहे ते खरंच शिक्षणात मोफत केलं आहे का नाही मुली.
बच्चूभाऊ कडू असं म्हणाले की मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या संदर्भात जरांगे पाटील आणि भुजबळांनी एकत्र आलं पाहिजे.
बच्चू कडूचा सल्ला आहे.
बच्चू भाऊन दुसरा सल्ला द्या ना म्हणा, असा सल्ला कशाला, दुसरा एखादा असेल ना.
तुमच्या उपोषणाच्या वेळेस जे पाठिंबा देणारे प्रकाश आंबेडकर होते ते याही वेळेस ओबीसीच्या नेत्यांना, तिथं उपोषण करणाऱ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी फोनवर पाठिंबा दिला आहे, मी भेटणार पण आहे असं ते म्हणतायत. तर तुम्हालाही पाठिंबा आणि त्यांनाही पाठिंबा. त्यांच्या भूमिकेबद्दल आता काय सांगा?
नाही नाही, बघा, कोणी कोणाला भेटावं लोकशाहीत असं कसं मी कसं सांगू शकतो? मग तर ते लय उलटं होईल हो. कोणी कोणी उपोषणाला आंदोलनाला बसायला नाही पाहिजे, काय करायला पाहिजे हे मी कसं सांगणार? प्रत्येकाला अधिकारी बसायचा, प्रत्येकाला अधिकारी भेटायला जाण्याचा. मी त्यामुळे तिथं काय ते तसलं इतक्या खालचे विचारायचं नाही हो, मी पण नाही, माझा समाज पण नाही.
नाही नाही, लोकसभा निवडणुकीच्या अगोदर तुमच्याबरोबर मराठ्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न होता का, अशी एक चर्चा आता होते आहे. आणि आता तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना फारसा काही प्रतिसाद दिला नाही, तर मग ओबीसीकडे जाण्याचा प्रयत्न असावा का, त्याबद्दल तर सर बोल.
नाही नाही, ते हे बघा, राजकारण हा पूर्ण वेगळा मार्ग आहे, समाजकारण आंदोलन हा पूर्ण वेगळा मार्ग आहे. त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, भेटायला जाणारा जाऊ शकतो कोणी पण. इतक्या खालच्या विचाराचा मराठा नाही आहे की आमच्याकडेच या आणि तिकडे जाऊ नका आणि इकडे जाऊ नका. कोणी लोकशाही मानणारे आहेत आम्ही, कोणी कुठेही जाऊ शकतो. त्यांच्या आंदोलनालाही आमचा विरोध नाही आहे, त्यांना कोणी भेटायला जा याचाही विरोध नाही आहे, पण त्यांनी आम्हाला बी नाही केला पाहिजे. परंतु लोकशाही त्यांना करण्याचा अधिकार आहे, आम्हाला काही अडचण नाही त्यांची. किती आंदोलन करा, काही करा, आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहे.
लक्ष्मण हाके असं म्हणतात की धनगर समाज महाराष्ट्रात 2 नंबरवर आहे, परंतु धनगराचा खासदार अजून जनतेतून निवडून आला नाही, काय कारण?
तुम्हाला काय माहिती, मी सांगितलं ना, मला त्यांच्या कुठल्याच आंदोलनाला विरोध नाही, त्यामुळं त्यांना मी उत्तरं द्यायची गरज नाही आणि मी त्यांना विरोधक मानलेलं नाही एकाही धनगर बांधवाला राज्यभरातल्या, त्यामुळे मी त्यांना उत्तरं देणार नाही.
त्यांनी एक विषय पण असा केला की तुम्ही जानकराबद्दल, धनगरांबद्दल एवढं आपुलकी दाखवताय, म्हणजे धनगर समाजाबद्दल, मग जानकरांना पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या विरोधात किती बैठका घेतल्या परभणीमध्ये?
किती वेळेस म्हणलं पाडा, सांग ना म्हणा कोण आहे ते, ते सांग ना म्हणा आधी, मग बोलायचं कोणकडे बी. आम्ही जितका दिवस म्हणतो ना आम्ही विरोधक नाहीत, विरोधक नाहीत, तितकं तुम्ही बोलायला लागले का मग तिकडून? आम्ही माया करायचा प्रयत्न करतो आणि तुम्ही उलटं बोलत चालणार.
बरं, मराठा समाजाच्या आरक्षण जे आहे ओबीसीतून मिळावं यासाठी जे आत्महत्याचं सत्र आहे ते काही थांबत नाहीये. बार्शीतले एका प्रसाद देठे नावाच्या एका युवकानं पुण्यात जिथं जो काम करत होता त्या कंपनीतच गळफास घेतलाय. सामान्य जे लोक आहेत त्यांना आपण काय आवाहन करणार आहात या सगळ्या घटनांनंतर?
महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना आणि विद्यार्थ्यांना, तरुणांना माझी हात जोडून विनंती, कधीच आरक्षण आपल्याला मिळणारच नव्हतं, ते आरक्षण आपल्याला मिळायला लागले. आरक्षण मिळत नाही म्हणून कोणी आत्महत्या करू नका. आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही आहे. त्या आरक्षणापायी कोणाचा नंबर जर लागला नाही तर निराश होऊन आत्महत्या करू नका. आरक्षण नसल्यामुळं कोणी नोकरीपासून वंचित राहिला तरी आत्महत्या करू नका. आरक्षण नसल्यामुळं एखाद्या टक्क्याहून जर एखादा विद्यार्थी मराठ्याचा हुकला तरी आत्महत्या करू नका. त्याचं कारण असं, पुन्हा प्रयत्न करा, आरक्षण मिळेल तुम्हाला काही दिवसानं, त्यानंतर पुन्हा काही प्रयत्न करा, पण तुमचं भविष्य नक्की घडणार, आत्महत्या केल्यामुळं घडणार नाही. तुम्ही कोणीही आत्महत्या करू नका. आज एखाद्या टक्क्याहून हुकला असाल तर हुकू द्या, मी आरक्षण मिळूनच देणार आहे. आणखीन एक वर्ष जास्त लढा, आणखीन 1 ते 2 वर्ष जास्त शिका. आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा तुमचं जी इच्छा आहे ती पुरी होईल. पण कोणीही आत्महत्या करू नका आरक्षण नसल्यामुळे. मी घेतल्याशिवाय हटत नाही. मला एकही मराठ्याचा माणूस कमी होऊ द्यायचा नाही आणि तुम्हीसुद्धा एकही जण कमी होऊ नका, ही माझी सगळ्याला हात जोडून विनंती.
त्यांनी जी
हुकली नोकरी तर हुकू द्या, तुमचं जीवन माझ्यासाठी महत्त्वाचं नाही. ते नाही समजून घेणार, परंतु माझ्या मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विद्यार्थ्यांना आव्हान आहे की तुमचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. मी पूर्ण जीव तुमच्यासाठी उभा ठेवलेला आहे, पूर्ण आयुष्यसुद्धा. म्हणून तुम्ही काळजी करू नका. मराठ्यांच्या सगळ्या राज्यातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो, विद्यार्थ्यांना सांगतो, विद्यार्थिनींना सांगतो, मायमाऊलींना सांगतो की तुम्हाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मी हटत नाही. तुमचा आज नंबर हुकला तर हुकू द्या, खचूनच जाऊ नका, निराश होऊ नका. कोणाला कमी टक्के पडले म्हणून नोकरी लागली नाही तरी खचू नका, थोडंही निराश चेहऱ्यावर येऊ देऊ नका. आज नसेल तुम्हाला आरक्षण म्हणून तुम्ही एका टक्क्यानं हुकला असताना, पुढच्या वर्षी तुम्हाला आरक्षण, पुढच्या टप्प्यात तुम्हाला आरक्षण असणार आहे, पुढच्या महिन्यात तुम्हाला असणार आहे, पुढच्या दिवसात असेल, तेच आरक्षण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे. आणि मी मिळून दिल्याशिवाय थांबत नाही. तुम्ही कसलीच काळजी करू नका. फक्त जीव मात्र एकाही मराठ्याच्या पोरानं देऊ नका, ही जात सोडून विनंती तुम्हाला.
एकीकडे जर आपण पाहिलं तर सत्ताधारी छगन भुजबळ ओबीसीतून आरक्षणासाठी मराठा समाजाला विरोध करत आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर आता धाराशिवचे खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर हे सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात, सरकारनं 50% आरक्षणाची मर्यादा वाढवावी म्हणून. म्हणजे आता विरोधक पण.
आणि त्यांना माहीत नसेल कोण खासदार आहे त्यांना, की मराठ्यांची मागणी ओबीसीतून आहे आणि 50%च्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची 50%च्या वर मागणी नाही. विनाकारणमध्ये घुसळ घालू नका म्हणा. आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं, नाही तर नीट गप्प बसायचं. मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही, गपचीप राहायचं. हो, कारण आमची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे. मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं, मागायचं नसेल तर गप बसायचं. केंद्राच्या हातात आहे आणि 15च्या कोणाच्या हातात आहे हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची. बोलाव तर गोरगरीब करोडो मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलावं, नाही तर बोलू नाही.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.